आंब्याच्या झाडाखाली जाऊ चला, आंब्याच्या झाडाखाली जाऊ चला, हा हा जाऊ चला. गार गार वाऱ्यात खेळू चला, गार गार वाऱ्यात खेळू चला. गार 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 येईल वारा, गार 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 येईल वारा. आंबे पडतील भरा भरा, आंबे पडतील भरा भरा. पिकलेले आंबे खाऊ चला, पिकलेले आंबे खाऊ चला, हा हा खाऊ चला. गार गार वाऱ्यात खेळू चला, गार गार वाऱ्यात खेळू चला. आंब्याच्या झाडाखाली जाऊ चला, आंब्याच्या झाडाखाली जाऊ चला, हा हा जाऊ चला. गार गार वाऱ्यात खेळू चला, गार गार वाऱ्यात खेळू चला. कैऱ्या घेऊन लोणचं करू, कैऱ्या घेऊन लोणचं करू. गूळ घालून गुलांबा करू, गूळ घालून गुळांबा करू. पोलीला लावून खाऊ चला, पोलीला लावून खाऊ चला, हा हा खाऊ चला. गार गार वाऱ्यात खेळू चला, गार गार वाऱ्यात खेळू चला. आंब्याच्या झाडाखाली जाऊ चला, आंब्याच्या झाडाखाली जाऊ चला, हा हा जाऊ चला. गार गार वाऱ्यात खेळू चला, गार गार वाऱ्यात खेळू चला, गार गार वाऱ्यात खेळू चला.